भंडारा नगरपरिषद क्षेत्रांतर्गतच्या एकूण सोळा हजार चारशे घरांचे सर्वे करण्यात येणार असून हा सर्वे तब्बल एकशे बारा वर्षानंतर करण्यात येणार आहे. या सर्वेकरिता लागणारा अंदाजित खर्च तीन कोटी चाळीस लक्ष इतका असून नगरपरिषद भंडाराद्वारे तात्काळ एक कोटी रुपये भरून सर्वे सुरू करण्याचे निर्देश आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी दिले. आज दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान भंडारा नगरपरिषद येथे आमदार भोंडेकर यांच्याद्वारे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, ज्या दरम्यान त्यांनी तात्काळ सर्वे सुरू करण्याचे निर्देश दिले. उल्लेखनीय आहे की भंडारा नगरपरिषदेच्या क्षेत्रांतर्गत एकोणीसशे बारा साली सर्वे करण्यात आला होता. इंग्रज काळात झालेल्या सर्वेनंतर या क्षेत्राचे सर्वे न झाल्यामुळे नगरपरिषद क्षेत्रांतर्गत सोळा हजार चारशे परिवार नगरपरिषदेच्या हद्दीबाहेरच आहेत, ज्यामुळे आजही वरील सर्व निवासी हे अतिक्रमणधारक म्हणविले जात आहेत. अशात आमदार भोंडेकर यांच्याद्वारे विविध विषयांवर आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत या विषयावर गांभीर्याने चर्चा करण्यात आली, ज्यात नगरपरिषद मुख्याधिकारी यांनी माहिती देताना सांगितले की भंडारा नगरपरिषद हद्दीतील पिंगलाई येथील तीन हजार दोनशे, गणेशपूरचे पाच हजार, केसलवाडाचे एक हजार दोनशे आणि खास भंडारा येथील सात हजार असे एकूण सोळा हजार चारशे घरांचे सिटी सर्वे होऊ शकले नाही, ज्याकरिता लागणारा निधी हा कमी पडत आहे. अशात आमदार भोंडेकर यांनी या कामाकरिता लागणारे तीन कोटी चाळीस लक्षां लक्ष निधीपैकी एक कोटी रुपये नगर परिषदेच्या निधीतून भरण्याचे निर्देश देत सिटी सर्वे तात्काळ सुरू करण्यास सांगितले. सोबतच उरलेला दोन कोटी चाळीस लक्ष रुपयांचा निधी हा विशिष्ट योजनेतून भरण्याकरिता प्रस्ताव सादर करण्यास सांगितले. या सर्वेनंतर जे परिवार गेल्या अनेक वर्षांपासून नझूलच्या जागेवर अतिक्रमण करून बसले आहेत त्यांचा मार्ग मोकळा होऊन त्यांना त्या जागेचा मालकी हक्क मिळू शकेल. इतकेच नाही तर कित्येक परिवारांना घरकुल योजनेचा लाभसुद्धा मिळू शकलेला नाही, त्यांनासुद्धा घरकुल योजनेचा लाभ मिळू शकेल. वरील बैठकीत शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल गायधने, लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, मागासवर्गीय सेनाचे जिल्हा प्रमुख दीपक गजभिये, शहर प्रमुख राजेश चोपकर, माजी नगरसेवक नितीन धकाते, बंटी मिश्रा यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि विभाग प्रमुख उपस्थित होते.